राज्यामध्ये तुरळक ठिकाणी सांगितल्याप्रमाणे पावसाला देखील सुरुवात झाली आहे. तर आज मेहकर सॉरी खामगाव आणि खामगावच्या काही ठराविक भागामध्ये जोरदार सरी दहा मिनिटासाठी पाच मिनिटासाठी पडून पुढे सरसावले आहेत. तर राज्यामध्ये उद्या सकाळीसुद्धा किंवा उद्या दुपारपर्यंतसुद्धा हलक्या पावसाची शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे जास्त ढगाळ वातावरण देखील सकाळी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तो तालुका, तो जिल्हा कोणता असणार आहे हे देखील आपण सविस्तर सांगणार आहोत. विशेष म्हणजे जे शेतकरी नवीन आले असतील चॅनलवरती त्यांनी चॅनलचे जे मागचे देखील व्हिडिओ आहेत त्यानुसार तुम्ही तुमची शेतीचं नियोजन देखील करू शकता. सध्या वातावरण ढगाळ असणारे जे भाग आहेत ते आहेत बीड जिल्ह्यातील काही, अहमदनगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी वगैरे परिसर, तर धाराशिवमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. बीड तालुक्यामध्ये माजलसुंबा वगैरे परिसर असेल इथे देखील ढगाळ वातावरण आहे. तर अमरावती तालुक्यामध्ये पूर्व सॉरी पश्चिम साईडला आज संध्याकाळच्या वेळेला हलक्या सरी पडू शकतात, जास्त काही मोठा पाऊस या कालखंडामध्ये नाही आहे. तर नगरच्या पण काही भागामध्ये, नगर आणि बीडच्या बाँड्री लगतच्या भागामध्ये देखील रात्री हलके शितोडे पडू शकतात. सिल्लोडला जाधवसर पाऊस नाही आहे, काळजी करू नका. आणि रात्रीच्या वेळेला काय घडू शकतं काय नाही सुद्धा सांगणार आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये रात्री पूर्व भागामध्ये सॉरी पश्चिम भागामध्ये पावसाची शक्यता आहे आणि ती शक्यता नागपूरच्या जिल्ह्यामध्ये गोंदिया लगतच्या आणि नागपूरच्या बाँड्रीवरती जे काही तालुक्यातील शेतकरी असतील यांना विनंती आहे, रात्रीच्या वेळी पिकची चारा असतील, तुमचा चारा वगैरे भुसा वगैरे असेल त्यांना तुम्ही झाकून ठेवण्याचा प्रयत्न करा. वर्ल्ड क्लब क्रिकेट नावाने जे चॅनल आहे मित्रा, तुमच्या पण भागामध्ये ढगाळ वातावरण होणार आहे, त्यामुळे जे काही असेल पिकं वगैरे ते संध्याकाळच्या वेळेला झाकून ठेवा, जे भुसा वगैरे असेल अशा पद्धतीने. तर मित्रांनो, उद्या सकाळी सुद्धा प्रचंड प्रमाणात धुळीचा फटका विदर्भामध्ये बसणार आहे. विदर्भाच्या बऱ्याचशा भागामध्ये उद्या ढगाळ वातावरण आहे, सकाळून सुद्धा ढगाळ वातावरण राहणार आहे. तर जालन्याच्या काही मोजक्या भागामध्ये सुद्धा शितोडे पडणार आहे सकाळच्या वेळेला. विशेष म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये माजलगाव तालुक्यामध्ये सेलू वगैरे परिसरामध्ये हे शितोडे असणार आहेत. तर बघूयात कुठे कुठे पडणार आहे ते शितोडे. तर परतूर तालुक्यामध्ये, परतूर परिसरामध्ये उद्या हलका ते मध्यम पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. तर सकाळची वेळ असू शकते, आठ नऊ दहाचा कालावधी असू शकतो आणि अशा पद्धतीनं हा पाऊस आहे. काही मित्र वेगळे प्रश्न विचारतात तर त्यांना देखील विनंती आहे, तुरीचे काय होईल, तर तुरीला गारपीट वगैरे नाही आहे, काळजी करू नका. आणि ही जी कंडिशन आहे किती दिवस राहणार आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत सांगणार आहे, काळजी करू नका. उद्या मात्र चांगलीच धुई काही जिल्ह्यांना सगळ्यात जास्त धुईचा फटका बसणार आहे, काही तालुक्यांना बसणार आहे. ते तालुके आहेत माजलगाव तालुका, परभणी जिल्हा संपूर्ण येणार आहे, जालना जिल्हा देखील संपूर्ण येणार आहे, तसेच बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, तसेच मालेगाव, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, किनवट, नांदेड, तसेच लातूरच्या केज वगैरे भागात सुद्धा, तसेच धाराशिव, भूम, सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये, कोल्हापूरसुद्धा आहे, याच्यामध्ये सगळ्यात जास्त रेकॉर्ड ब्रेक धुई उद्या देखील येऊ शकते. आणि कालावधी असणार आहे सकाळी सहा ते आठपर्यंत किंवा दहापर्यंत देखील या भागामध्ये धुईचा फटका असणार आहे. तर मित्रांनो, मी काही बोलतो आहे त्यानंतर तुमच्या कमेंट घेतल्या जाईल, सर कमेंट काही पाठवू नका. पवन देवळे सर, तुमच्या भागात देखील ढगाळ वातावरण उद्या सकाळीच पाहायला मिळणार आहे. उद्या बऱ्याच भागामध्ये चांगलंच ढगाळ वातावरण होणार आहे. त्यामुळे जे काही उपाययोजना तुम्हाला मी चार ते पाच दिवसापूर्वी सांगितले आहे की धु धुरकट धुळी अशा गोष्टी तुम्ही साठी फवारणी करा. नमस्कार गजानन मोरे सर, भुमराळा परिसरातील तुम्ही आहे, तुमचं.